नमस्कार, आवाज महाराष्ट्र या वृत्तवाहिनीवर मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मी राजू बनसोडे. आज आपण आहोत मुंबईमध्ये विधानभवन या ठिकाणी. तर येत्या 30 जून रोजी पावसाळी अधिवेशन चालू होते. त्याचे ते 18 जुलैपर्यंत ते असणार आहे. तसंच यंदाच्या राज्याच्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या कार्यक्रम आणि वेळापत्रक निश्चित झाले आहे. तर त्यानुसार ती यंदाच्या पावसाळी अधिवेशनात शाळांमध्ये पहिलीपासूनची हिंदी भाषेची सक्ती, शक्तिपीठ महामार्ग आणि कर्जमाफीच्या मुद्द्यावरून विरोधकाकडून महायुती सरकारला घेरले जाण्याची शक्यता आहे. तर विधी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच 29 जूनला प्रथेप्रमाणे चहापानाचा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमाला विरोधक उपस्थिती लावणार की नाही हे बघावे लागेल. या अधिवेशनाच्या निमित्ताने विरोधी पक्षातील आमदार विविध समस्या आणि मुद्द्यांवरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न करतील. या सगळ्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महायुती सरकारचे मंत्री कशा प्रकारे सामोरे जाणार हे बघावे लागेल. धन्यवाद.